नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
प्रत्येकाच्या घरी तुळशीची नित्यपूजा होते, पण तुळशी संबंधी काही नियम माहीत असणे हे गरजेचे असते. तुळशीची पूजा कशी करावी, तुळशीला जल कसे अर्पण करावे, तुळशीच्या समोर कोणत्या शुभ वस्तू ठेवाव्या, तुळशीची पूजा कशी करावी, तुळशीची पूजा करतेवेळी कोणता मंत्र म्हणावा. तर मंडळी, प्रत्येक हिंदूच्या घरामध्ये तुळशी असते. या सर्व महत्त्वपूर्ण नियमांचे पालन करणे आवश्यक असते. जर तुळशीला ही एक वस्तू बांधाल, माता लक्ष्मी व श्रीहरी आपणास अनेक अनेक आशीर्वाद देतील. तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, घरात तुळशी असणे घरातील सर्व लोकांसाठी लाभकारी साबित झालेले आहे. तुळशी आपल्यासाठी प्रत्येक रूपाने परिपूर्ण लाभकारी असते. तुळशी ही विष्णुप्रिय आहे. लक्ष्मीचा सदैव वास तुळशीमध्ये असतो व तुळशीची पूजा केल्यामुळे अनेक लाभ आपणास मिळत असतात. तर मंडळी, भारतातच नाही तर अनेक देशात तुळशी आढळून येते. अन्य देशात सुद्धा तुळशीला गुणकारी मानले जाते. विष्णू पुराणानुसार तुळशी जगाचे पालनहार श्री विष्णूची पत्नी आहे. त्या अर्थी तुळशी जगतजननी माता लक्ष्मी आहे. तर मंडळी, तुळशीला सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त आहे. म्हणूनच तुळशीच्या पानामध्ये म्हणूनच तुळशीच्या पानामध्ये अमृताचा अंश आहे व तुळशीची पूजा केल्यामुळे सर्व पाप नष्ट होतात. जसे सूर्योदय झाल्यानंतर रात्रीचा अंधकार नष्ट होतो, तसेच ज्या घरात तुळशी असते त्या घरात सुखशांती व समृद्धी कायम टिकून राहते. भगवान विष्णूच्या पूजेमध्ये व त्यांच्या नैवेद्यात तुळशी अर्पण केल्याशिवाय त्यांच्या नैवेद्यात तुळशी अर्पण करणे हे अनिवार्य आहे, कारण तुळशी पत्राशिवाय भगवान विष्णू कोणत्याच प्रकारचा प्रसाद ग्रहण करत नाहीत. जर तुळशीला लाल रंगाची ओढणी अर्पण केली असेल तर तुळशीची पूजा केल्याचे पूर्ण फळ आपणास मिळत नाही.
श्रीकृष्णाने गीतेत सांगितले आहे, tulshila pani ghalteveli फक्त हे तीन शब्द म्हणावे. ज्या घरात तुळशीला रोज पाणी घालून हा मंत्र म्हटला जातो त्या घरात गरिबी नावाला सुद्धा राहणार नाही. मंत्र असा आहे, ओम वृंदावन्ये स्वाहा. हा मंत्र तीन वेळा म्हणायचा आहे. असं म्हटल्यामुळे घरात गरिबी नावाला सुद्धा राहणार नाही. हा प्रयोग नक्की करून बघा.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीला घराच्या स्लॅबवर चुकूनही ठेवू नका. यामुळे उत्तर दिशेला दोष लागतो. उत्तर दिशा ही कुबेर व माता लक्ष्मीची आहे, जे धनसंपत्तीचे कारक आहेत. यामुळे स्लॅबवर चुकूनही तुळशीला ठेवू नका. तुळशीला जल देणे व तुळशीचे दर्शन घेतल्यामुळे सर्व पाप नष्ट होतात व शरीरात एक नवीनच ऊर्जेचा संचार होतो व व्यक्ती यशस्वी होतो. शास्त्रानुसार तुळशी माता ज्या कोणावर प्रसन्न होते त्याला रंकाचा राजा बनवते. म्हणूनच तुळशीची रोज पूजा करावी.
तुळशीला रोज जल व रात्री तुळशीसमोर दिवा लावल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर मंडळी, तुमची तब्येत ठीक राहत नसेल तर उशीच्या खाली रात्री दोन तुळशीपत्र ठेवायचे आहे व सकाळी उठून ते खायचे आहेत. त्यामुळे तुमचा कसलाही आजार दूर होऊ शकतो. जीवनात यशस्वी व्हायचा असेल तर भगवान विष्णूला नियमित तुळशीपत्र अर्पण करा. त्याचबरोबर जो कोणी दरवर्षी तुळशीचा विवाह लावतो त्यांच्यावर सर्व देवी देवता प्रसन्न होतात. तुळशीला पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावणे शुभ मानले जाते. तुळशीला अशुद्ध जल अर्पण करू नका. तुळशीला नेहमी शुद्ध जल अर्पण करावे. जे पाणी पिण्यासाठी योग्य नाही, अशुद्ध आहे, असे पाणी तुळशीला अर्पण करू नका. आपण पिलेले जल तुळशीला अर्पण करणे हे पाप मानले जाते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.